नमस्कार, मला Nilesh Patil, welcome to my new blog. थोडं आता कामतीवर आलो माघारी. कामतीमध्ये काय संप आहे वाटतं कशा तर, त्यामुळे दुकान बंद आहे आज आपलं. आणि अण्णा गेलेत गावाला, आपण जाऊ आता म्हशीला. मस्त सकाळी वरणी बांधलेली आपण ना माळाला. आज आहे सोडाच मसरी. निवांत चार वाजेपर्यंत राखायचं, चारला खाली यायचं, वैरण लावून ठेवली असते, धारा काढायच्या आणि आज गावावर चला. हे कंटिन्यू बघा, स्किप करू नका. बघा आता माळावर कसं कसं काय काय होतंय, कुठून करत पडतंय काय काय सगळं दाखवतो तुम्हाला. चला आजचा आजचं आज निवांत बघा मसरा करा बघा कसं पाहिजे आपण हे जावरतं मसरा पहिला. मित्रांनो, एक आठ पंधरा दिवस झालं पाऊस उघडला होता. साधारण रात्रीपासून बघा, रात्री दोन पाऊस मोठी झाली, झाड झाड रात्री रात्री आसारी पाऊस होता. पट्ट पट्ट पाऊस बंद झाला. वापसा आल्या सगळ्या परत मोडला बघा. आणि आता साधारण दोन तारखेपर्यंत पाऊस सांगायला हा अंदाज तर बघा आता कसं कसं होतं काय काय होतंय. पाऊस चांगला पडला बघा पण रात्री सगळं रानात पाणी भरलंय. वाडा आमचा व्हायला लागला पहिल्यापासून. पहिले म्हणजे पाऊस कसं चालू आहे तसा आमचा वाडा व्हायला लागला आहे. आता आपण मस्त वरणी बांधलेली सुटली का काय झाली काय माहीत. दाखवतो तुम्हाला पाऊस हो, पाणी बघ, पाणी बाकीचे भरले हो, सगळं पाणीच पाणी सगळं. ह्याला पण ऊस लावलाय, फवारले रे, काय गवत काय जळेना, सारखं पावसाला पाऊस चालूच आहे. बघ पाणी कसं भरायचं आहे. आणि आता जरा उघड दिले, थोडं वारं पण सुटले आणि ऊन पडले, त्यामुळे जरा मस्त टाका जरा उघड उघड देईपर्यंत. परत याचा बा पाव पाऊस लागू नये म्हणून येताना रेनकोट पण घेऊन आलोय, कारण मग भिजून परत आजारी पडायचं. आणि त्याला आता कसं आहे माहीत आहे, आता सीझन चालू आहे आता कपड्याचं, दसरा आला, दिवाळी आली, त्यात आता आजारी पडून चालत नाही, बरोबर नाही. चला आता चला पहिला वरती चला. आपला ऊस आहे इथला वरचा खाल्या प्लॉटमधला पाणी बघा पावसाचं सगळं सगळं पाणी पाणी सगळं उभारलं आहे बाहेर प्लॉटमध्ये सगळं. तो पाऊस म्हणजे पाऊस भरपूर पडला हो. आता कसं व्हायला म्हणता, पहिला पाऊस मोठे मोठे झाल्यामुळं ना लगेच पाणी व्हायला बाहेर, पाणी लगेच पाणी व्हायला. आता रान पाणीच घेणं आहे. पाणी जे मुराद होतं ना ते पूर्ण बंद झाले बघा आता. आणि पाणी थेंब पडलेले वाहायच लागले.
वा, पाणी बघा, प्लॉटमध्ये पाणी बघा. वा. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठनं कुठनं बघायला हे कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पाऊस आहे ते पण कमेंट करून सांगा. बो माझे व्हिडिओ कुठ कुठं कुठं पोचते ते. कांदा कसा आहे आपला, काळा भंगार आहे ना कांदा. बघा कांदा कसा वाटतंय, काय वाटतंय. वा. आपला दोन किलो प्लॉट आहे, तर जायचं वरती. फायनली बघा आले मस्तपाशी. मस्त खायला देता आम चालल्यामुळं मस्त आहेत खायला ते बघा. चला सोड मसर, एक म्हैस एकच म्हैस बांधले, सोडू आता, सोडून जाय वरती. चला या प्लॉटमधला आपण बुडीत करून घेतलं आहे. हे एक प्लॉट आहे, खाल्ला एक प्लॉट आहे बघा. त्याखाली मका आहे, त्याखाली ऊस, त्याखाली कांदा. मस्त पाहिजे खायला त्याची. असं आहे वर पाणी पाजू मा डबक्याकडे जास्त पाणी जाय पहिला वर. आता खाते बा मोकळ्या अंगानं. खाली आपण जर बांधली होत ना ते खाली कांदा आपली हवा ऊस कांदा खाली तिथं. आता खाते मोकळ्या अंगानं बघा. सगळा वसरा आपला सहाय करायचा आहे. टपक्याने पाणी असते बघा. झाडाला बघ घाटे बघा कसं लागेल ते. चला थोडं पाणी पाणी पाजू आणला. आता थोडं थोडं पाणी पाजूया. कसं काय आणून बांधित लवकरच. आणि आपण जरा पायात चप्पल घातली नाही, काटन बंद बघून आपल्याला चालायचं आहे. चला आता पहिलं पाणी पाणी पाजतो. चालेल पाणी पाणी भरले बघा तिथे चालेल जातो मला. कसं पाणी भरले बघा हवा कसं आहे पाणी कसं आहे. हे आमच्या रानातलं स्विमिंग टँक मसराशांचं नॅचरली पाऊस पडले भरते, बरोबर नाही. पाणी बाहेरलं प्यायचं आणि आंघोळ बाहेर करायचं. मग खायला पाणी म्हणतात बा तिथं बघा मेंढ पालन बघा, इथं मेंढ मेंढ हेंडा आले शहरात तिथं मग काय बांधले तिथं ते मेंढ हेंडाल तेव्हा आता त्यांच्याकडे जाऊ आता. चला खायला दे बघा आपली. आणि असं ही पूर्ण मारा ना आपलं. आणि बघा समोर दिसते आपल्या ते महात्मा फुले सूतगिरणी चिमणी दिसते बघा इथं आपल्याला. आणि त्यांचं एक बंगला दिसते आपल्याला. आणि पूर्ण आमचं गाव आहे ना असं पूर्ण झाडीमध्ये बघा, गावात घर दिसत नाही ते. हो चांगलं गाव फुटले बा माळाला. आणि चालेल मस्त चला जाऊया.